नमस्कार, मी शुभम. जागृत महाराष्ट्राच्या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बातमी येत आहे विलेपार्लेमधून. अंधेरी पश्चिम विधानसभेतील विलेपार्ले परिसरातील सूर्या नर्सिंग होम, जे कोरोना काळात महिलांना विशेष सेवा देणाऱ्या रुग्णालय म्हणून ओळखलं जात होतं, आज तेच रुग्णालय धूळ खात पडलेलं आहे. या प्रकरणी स्थानिक नागरिक व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला शाखा संघटिका छाया खानदेशी यांनी गंभीर आरोप केले आहेत.
बघा, प्रसूतीच्या वेळेस जे आहे महिलांना जवळच्या जवळपास हॉस्पिटल असेल आणि जवळपास सुविधा असेल तर त्या योग्य असतात. त्यासाठी इथल्या ज्या स्थानिक महिलांना आहे, आहे प्रसूतीगृह इथे होतं आणि त्यांना त्यांचा चांगला लाभ घेण्यासाठी जे आहे त्या सुविधा उपलब्ध होत्या. मग अचानक महानगरपालिकेने इथे लक्ष देणं बंद केलं, इथल्या सुखसुविधा बंद केल्या आणि अगदी त्या हॉस्पिटलचं, त्या प्रॉपर्टीचं जे ते रिस्पॉन्सिबल आहेत महानगरपालिका पब्लिक प्रॉपर्टी मेंटेन करण्यासाठी, त्याचं खंडर करून टाकलं आहे. आणि आता तिथे आतमध्ये काय चाललं आहे त्याची वर्क ऑर्डर नाही, की लोकांना माहिती नाही आहे की काय चाललं आहे. आम्ही वारंवार कंप्लेंट केली की इथे जे आहे ते चोरी होत आहे, सामानाची चोरी होते, पब्लिक प्रॉपर्टी जी डॅमेज केली जात आहे, आतमध्ये जे आहे ते चरस गांजा पिणारे वाईट वृ वृत्तीचे लोक, इथे आसपासच्या सोसायटींनी पण आम्हाला कंप्लेंट केली की इथे जे आहे ते असे प्रकारचे लोक येत असतात. मग आम्ही पोलीस स्टेशनला हा विषय मांडून महानगरपालिकेमध्ये पाठ पाठपुरावा करून जे आहे ते यांनी आता हे इथे पत्रे लावले आहेत.
वल्लभभाई गार्डनच्या शेजारी नाल्याला लागून जे साईज्योत बिल्डिंग आहे, साईज्योत बिल्डिंग बांधण्यासाठी महानगरपालिकाने अडीच हजार स्क्वेअर फूटची जागा रिजर्वेशनमध्ये टाकली होती हॉस्पिटलसाठी. हॉस्पिटल तयार झालं. तयार झाल्यानंतर पहिलं त्या लोकांनी प्रायव्हेट पॉप म्हणजे प्रायव्हेट सूर्य हॉस्पिटलला दिलं. त्याच्यानंतर करोना आल्यानंतर त्यांना अशी अडचण बसवली का त्यांना हॉस्पिटल मिळत नव्हतं बी एम सीला, म्हणून त्या लोकांनी आपल्या ताब्यात घेतलं परत, कारण ते त्यांचंच हॉस्पिटल होतं.
प्रथम हे की याचं कारणच आम्हाला समजलं नाही. हे चालू होतं, लोक याचे लोक इकडले स्थानिक लोक याचा लाभ घेत होते. इकडे ज्या महिला आहेत त्या महिलांनी सुद्धा याचा लाभ घेतलेला आहे. याचं कारण पहिलं तर आम्हाला समजू शकलं नाही. आणि यानंतरला आता याचं काय आहे, दोन वर्षापासून कोरोना कोरोनामध्ये चालू होतं, या ठिकाणी पेशंट पण ठेवण्यात आले होते, मग त्यानंतर अचानक बंद का केलं?
मध्ये शास्त्रीनगर, संजय नगर, जॉन परेरा चाल, आम्हाला वगैरे डिलेवरी जर एमर्जन्सी असेल तर आम्ही पटकन हा इथेच आम्ही पटापट सगळं येऊन करून जायचो. म्हणजे आम्हाला कुपरपर्यंत चालायला नाही गेलो तरी चालायचं, आम्हाला गरज भासायची नाही आम्हाला. पण जो पण आमच्या समस्या होत्या एमर्जन्सी किंवा आम्हाला काही कुठलं लागायची मदत तर आम्ही इथे धावत यायचो. बस आम्हाला एवढंच पाहिजे, आम्हाला एवढंच कारण पाहिजे की हे पत्रे कशासाठी लावले आणि याच्यापुढे काय इथे करणार, बस त्याचंच आम्हाला काहीतरी पाहिजे कारण, बाकी काय.
त्यांनी सांगितलं की या परिसरातील आमदार अमित साटम यांनी या प्रकरणात पूर्णपणे दुर्लक्ष केलं आहे, ज्यामुळे स्थानिक नागरिकांना आरोग्य सेवेसाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. सूर्या नर्सिंग होम बंद असल्याने महिलांना व इतर नागरिकांना आरोग्य संदर्भातील अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे.
सदर प्रकरणावर स्थानिक नागरिक व महिला संघटनांकडून तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे. या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेतली जावी अशी मागणी सध्या होत आहे. वेळ झाली इथे सामन्याची. पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, रहा जागृत.